श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रथसप्तमीबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. रथसप्तमी कधी आहे, रथसप्तमीची पूजा कशी करावी, या दिवशी दूध उतू घातले जाते तर हे दूध का उतू घालावे, सूर्यदेवाला अर्घ देताना कोणता मंत्र म्हणावा, अशी रथसप्तमीबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. रथसप्तमीलाच माघ शुक्ल सप्तमी किंवा आरोग्य सप्तमी असं सुद्धा म्हटलं जातं, तर की या नावाने सुद्धा रथसप्तमीला ओळखलं जातं. तर ही सप्तमी माघ शुक्ल रथसप्तमीला साजरी केली जाते. तर या दिवशी महर्षी कश्यप आणि देवी अदिती यांच्या पोटी सूर्यदेवाचा जन्म झाला. या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाल्यामुळे रथसप्तमीचे महत्त्व सूर्यदेवाच्या दर्शनामुळे आहे. या दिवशी सूर्यदेव सात घोड्यांनी ओढलेल्या रथावर स्वार होऊन प्रकट झाले, म्हणूनच ही सप्तमी तिथी रथसप्तमी म्हणून ओळखली जाते. यावर्षी रथसप्तमी ही शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. सूर्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच रथसप्तमी. माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला सूर्यपूजन करण्याची आपल्याकडे पद्धत आहे. तर या दिवशी आपण सूर्याची मनोभावे पूजा केली तर आपल्याला निरोगी आणि चांगले आरोग्य प्राप्त होते. सूर्यपूजेने आरोग्य आणि कीर्ती मिळते. सूर्यदेवाची पूजा केल्याने मुलगा आणि वडिलांमध्ये गोड नाते निर्माण होते, तसेच मुलाला आनंद मिळतो. शिक्षण, नोकरी आणि करिअरमध्ये कोणताही अडथळा राहत नाही. तसेच सर्व प्रकारचे शारीरिक व मानसिक रोग त्रासही दूर होतात. त्यामुळे या दिवशी सूर्यपूजेचे खूप महत्त्व आहे. तर या दिवशी भक्त सकाळी लवकर उठून भगवान सूर्याची पूजा करतात, प्रार्थना करतात. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी सूर्यदेवाची पूजा करावी. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर सूर्योदयाच्या वेळी सूर्यदेवाला अर्घ्यदान करावे. अर्घ्यदान करून त्यांची पूजा करावी. सूर्याकडे तोंड करून नमस्काराच्या मुद्रेत लहान कलशाच्या साहाय्याने शक्यतो तांब्याचा कलश घ्यावा आणि त्याने हळूहळू पाणी अर्पण करावे. त्याला अर्घ्य म्हणतात. सूर्यदेवाला दररोज अर्घ्य दिल्यास आपल्यावर सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते. अर्घ्य अर्पण करताना त्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल, तीळ, लाल फुले, अक्षदा टाकून सूर्यदेवाला अर्घदान करावे. त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि कापूर, उदबत्ती, फुलांनी सूर्यदेवाची पूजा करावी. सूर्याची पूजा करताना तुम्ही सूर्यदेवाचा साधा सोपा मंत्र म्हणू शकता. ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः. तर यापैकी कुठल्याही मंत्राचा तुम्ही या दिवशी जप करू शकता.
शेवटी सूर्यदेवाला मनोभावे नमस्कार करावा आणि दुःखापासून मुक्तीसाठी प्रार्थना करावी. किंवा तुम्ही या दिवशी तरी सूर्यदेवाची बारा नावे घेऊन किमान बारा सूर्यनमस्कार करून जरूर करावेत. सूर्यनमस्कार केल्यामुळे आपले शरीर, आपले आरोग्य निरोगी आणि चांगले राहते. तसेच रथसप्तमीच्या दिवशी खऱ्या सूर्याची तर पूजा करायचीच आहे, पण या दिवशी रथावर बसलेल्या सूर्यनारायणाची प्रतिमा बनवून रांगोळीने त्यांची प्रतिमा काढून तर त्याची पूजा करण्याची सुद्धा आपल्याकडे पद्धत आहे. तर त्यामुळे तुम्ही अशी पूजासुद्धा या दिवशी आपल्या अंगणामध्ये करायची आहे. तर रथावर बसलेल्या सूर्यनारायणाची प्रतिमा बनवून त्याची पूजा करायची आहे. त्यांना लाल फुले अर्पण करायची आहेत. सूर्यदेवाची प्रार्थना करायची. शक्य झाले तर आदित्य हृदय स्तोत्रम, सूर्याष्टकम आणि सूर्यकवचम यापैकी कोणतेही एक स्तोत्र करू शकता किंवा ऐकू शकता. आणि या दिवसापासूनच रोज सूर्यनमस्कार घालावेत. आपल्या हिंदू धर्मात सूर्यपूजेला खूप महत्त्व आहे. रोज सकाळी सूर्याला अर्घ दिल्याने अंधाराचा नाश करून जग उजळून टाकण्याची शक्ती सूर्याला प्राप्त होते असे म्हटले जाते. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जगतचालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे सात घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. सूर्य हा स्वयंप्रकाशी आहे. अन्य सर्व ग्रह सूर्यापासून प्रकाश घेतात. सूर्य ग्रहाचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये वरचे आहे. पृथ्वीवर जीवन केवळ सूर्यामुळेच अस्तित्वात आहे, जो संपूर्ण जगाला आपल्या भव्य रूपाने प्रकाशित प्रकाशित करतो. सूर्य हा जीवनाचा मूळ स्रोत आहे. सूर्याच्या किरणामुळे शरीरासाठी आवश्यक असलेले जीवनसत्व ड मिळते, म्हणजेच सूर्यापासून आपल्याला आपल्या शरीराला व्हिटॅमिन डी मिळते. वेळेचे मोजमापसुद्धा सूर्यावर अवलंबून असते. तो स्थिर आहे आणि इतर सर्व ग्रह त्याच्याभोवती फिरतात. सूर्य स्वतः प्रकाशमान आहे आणि इतर ग्रहांना प्रकाश मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य एक आत्माकार आहे. मानवी शरीराचे जीवन, आध्यात्मिक शक्ती आणि चैतन्य शक्ती सूर्याद्वारे साकार होते, हा त्याचा अर्थ आहे. एखाद्याच्या कुंडलीत सूर्य जितका बलवान असेल तितकी त्याची चैतन्य आणि प्रतिकारशक्ती चांगली असते. सूर्य हा राजा, प्रधान, सत्ता, अधिकार, कठोरपणा, तत्वनिष्ठता, काम, आदर, कीर्ती, आरोग्य, औषध या सर्वांचा कारक आहे. सूर्यदेवाच्या रथाचे सात घोडे आठवड्याचे सात दिवस दर्शवतात आणि रथाची बारा चाके बारा राशींचे प्रतिनिधित्व करतात. रथसप्तमी हा एक सण आहे जो सूर्य उत्तरायणात प्रवेश करत असल्याचे सूचित करतो. उत्तरायण म्हणजे उत्तरेकडून मार्गक्रमण करणे. उत्तरायण म्हणजे सूर्य उत्तरेकडे थोडा कललेला असतो. रथसप्तमीच्या चित्रात सूर्यनारायण आपला रथ उत्तर गोलार्धात फिरवताना दाखवले आहे.
रथसप्तमी हा शेतकऱ्यांसाठी सुगीचा दिवस आहे. तर या दिवसापासूनच दक्षिण भारतातील तापमानात हळूहळू वाढ होत जाते आणि वसंत ऋतूची चाहूल लागते. तर आता या दिवसाला रथसप्तमी का म्हणतात? तर एका पौराणिक कथेनुसार स्थिर उभ्या असलेल्या सूर्यदेवाला साधना करताना स्वतःच्या गतीवर नियंत्रण ठेवणे शक्य नव्हते. सूर्यदेवांचे पाय दुखू लागले आणि त्यामुळे त्यांची साधना नीट होत नव्हती. मग त्यांनी परमेश्वराला याबद्दल विचारले आणि बसण्याची व्यवस्था करण्यास सांगितले. मी बसल्यानंतर माझी गती कोण सांभाळेल म्हणून दे त्याने देवाला विचारले. तेव्हा भगवंतांनी सूर्यदेवाला बसण्यासाठी सात घोडे असलेला हिरे जडलेला सोन्याचा रथ दिला. ज्या दिवशी सूर्यदेव त्या रथावर बसले त्या दिवसाला रथसप्तमी म्हणून ओळखले जाते. याचा अर्थ सात घोड्यांचा रथ असा होतो. रथसप्तमीच्या दिवशी गावाकडील महिला, स्त्रिया तुळशीपुढे सात घोड्यांचा रथात स्वार झालेल्या सूर्याचे चित्र, सूर्यरथाचे चित्र काढून त्याचे पूजन करतात. अंगणात दीप प्रज्वलित करून भाताचा नैवेद्य सूर्याला दाखवला जातो. अंगणात शेणाच्या गोवऱ्या जाळल्या जातात आणि त्यावर एका भांड्यात दूध तापवले जाते. जोपर्यंत भांड्यातील दूध सांडत नाही म्हणजेच उतू जात नाही तोपर्यंत ते आग ठेवली जाते. मग ते दूध अग्नीला समर्पित झाल्यानंतर उरलेल्या दुधाचा सूर्यदेवाला नैवेद्य दाखवून मग तो सर्वांना प्रसाद म्हणून दिला जातो. रथसप्तमीच्या दिवशी मुद्दाम दूध उतू घातलं जातं, कारण दूध ज्या दिशेला उतू जाईल तिकडे समृद्धी येते असं म्हटलं जायचं. तर एरवी दूध उतू गेलं किंवा सांडलं की हळहळणाऱ्या महिला या दिवशी मुद्दाम दूध उतू जाऊ द्यायच्या. अनेक महिला, अनेक जण माघ शुक्ल प्रतिपदेपासून ते रथसप्तमीपर्यंत हे व्रत करतात सूर्यदेवांसाठी, म्हणजेच या दिवसांपासून त्यांचे उपवास सुरू होतात. तसेच दरवर्षी मकर संक्रांतीला होणारा हळदी कुंकू समारंभ रथसप्तमीच्या दिवशी समाप्त होतो. रथसप्तमी ही सूर्यग्रहणाप्रमाणेच दानाकरता दानासाठी अत्यंत शुभ मानली गेली आहे. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. सूर्योदयापूर्वी अंघोळ करणे ही एक आरोग्यदायी प्रथा आहे आणि यामुळे सर्व प्रकारच्या रोगापासून मुक्तता मिळते आणि या श्रद्धेमुळे रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मात रथसप्तमी या सणाचे वेगळे आणि असे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा येणाऱ्या रथसप्तमीला सूर्यदेवाची मनोभावे पूजा केली तर तुम्हाला सुद्धा चांगले आणि निरोगी आरोग्य प्राप्त होईल आणि समृद्धी मिळेल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी रथसप्तमीबद्दलची बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.